मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव road. Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G Champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595. श्री शिवाजी शिक्षण संस्था, अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय, बुलढाणा. NAAC reaccredited with grade A, CGPA 3.04. Website ww.jmvbuldhana.ac.in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला BA, वाणिज्य BCom, विज्ञान BSc. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: MSc रसायनशास्त्र, MCom वाणिज्य, MA अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. 11वी आणि 12वी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर PP कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर 9822461416 आणि प्राध्यापक SN Chinchole, IQAC समन्वयक, मोबाईल नंबर 9421394023.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यात जवळपास सर्वच जिल्ह्यात पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. मात्र अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे पोलीस भरती प्रक्रिया थांबवली गेली आहे किंवा पुढे ढकलण्यात आली आहे, तर कुठे नियोजित कार्यक्रमही बदलावा लागलाय. मात्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये जिल्हा पोलीस मुख्यालयात सुरू असलेल्या पोलीस भरतीचं नियोजित वेळेनुसारच पोलीस भरती सुरू आहे आणि याचं कारणही तसंच आहे. बुलढाण्यातही गेल्या आठवड्याभरापासून पाऊस सुरू आहे. मात्र पोलीस अधीक्षकांच्या योग्य नियोजनामुळे पोलीस भरतीत कुठलाही खंड पडलेला नाही. पोलीस अधीक्षकांनी सुरुवातीपासूनच या भरतीचं योग्य नियोजन केलं होतं आणि त्यामुळे पाऊस आला तरी रात्री पोलीस भरतीचे संपूर्ण ग्राउंड हे ताडपत्रीनं झाकलं जात आहे. त्यामुळे पाऊस आला तरी ग्राउंड ओलं होत नाही किंवा चिखल होत नाही आणि याचमुळे पोलीस भरती प्रक्रिया बुलढाण्यात नियोजित वेळेनुसार सुरू आहे. पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांमध्ये ह्यामुळे उत्साह आहे. येत्या 2 जुलैपर्यंत पोलीस भरती प्रक्रिया सुरू राहणार आहे.
बघा, पाऊस ही नैसर्गिक गोष्ट आहे आणि आपल्याकडचा पाऊस कधी येईल काही सांगता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये भरतीचं टार्गेट आपल्याला पूर्ण करायचं आहे, सगळ्या आलेल्या उमेदवारांची सोय करायची आहे आणि त्याचप्रमाणे ग्राउंड हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. या उद्देशाने आम्ही आधीपासूनच ताडपत्र्या टाकून आणि ग्राउंड्स कव्हर करून घेतले आणि ग्राउंड्स कव्हर करून आसपास त्याच्या चाऱ्या खोदल्या, जेणेकरून पडलेला पाऊस त्या चाऱ्यांमधून पाणी निघून जाईल. ग्राउंड कोरडं असणं फार महत्त्वाचं आहे, कारण की ग्राउंड रखडलं की मग वेळ लागतो, भरती रखडते आणि पाऊस कधी येऊ शकतो. तर आम्ही त्याप्रमाणे व्यवस्था करून घेतल्यामुळे सगळे अधिकारी कर्मचारी यांनी ग्राउंडची व्यवस्था व्यवस्थित चोख ठेवलेली आहे. ग्राउंड कवर्ड असतं आणि कुठेही ग्राउंड ओलं नसल्यामुळे उमेदवारांना त्याच्यासाठी आपल्या स्पर्धेमध्ये म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये किंवा सिलेक्शनमध्ये भाग घेणं आणि फिजिकल टेस्टसाठी अपिअर होणं हे सोपंच आहे.
City news Buldhana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते है आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. 365 दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.